अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लजकरच्या वतीनं वर्धमान महावीर यांना अभिवादन. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर वर्धमान महावीर ज्यांनी संपूर्ण मानवजातीला शांतता आणि अहिंसेचा संदेश दिला, म्हणून संपूर्ण जगभर त्यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. गडहिंग्लजमध्ये आम्ही गडहिंग्लजकर अर्थात विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय संघटना व संस्थांचे प्रतिनिधी एकत्र येऊन सर्व धर्मीयांच्या धार्मिक उत्साहात तसेच महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी समारंभात सहभागी होत असतात, ज्यातून धर्मावर आधारित राष्ट्र उभारणीच्या वातावरणात सामाजिक सलोखा व धर्मनिरपेक्ष राष्ट्राचा संदेश समाजात पेरण्याचं कार्य करीत असतात. वर्धमान महावीर यांच्या जयंतीनिमित्त पिराजीपेठ येथील जैन मंदिरात जाऊन आम्ही गडहिंग्लजकरच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर MS Belgutri, Ramzan Attar, Basavaraj Ajari, Satappa Kamble, Siddharth Banne, Rafiq Patel, doctor Dnyanraja Chighalikar, Ganpatrao Patole, Prakash Kamble, Yuvraj. Halkarni तालुका गडहिंग्लज येथे सुरू असलेल्या खडी क्रशर प्रश्नी विविध आंदोलने करून शासनाचं लक्ष वेधून देखील अद्याप ठोस कारवाई झालेली नसल्याने येथील शेतकऱ्यांनी आता 17 एप्रिलपासून हलकर्णी बस स्टँड या ठिकाणी न्याय मिळेपर्यंत आपल्या घरातील सर्व जनावरांसह बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात खडी क्रशर बंद कृती समितीच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की हलकर्णी येथे सुरू असलेले सर्व खडी क्रशर कायमस्वरूपी बंद व्हावेत यासाठी 6 व 7 मार्च रोजी शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसह हलकर्णी ग्रामपंचायत व मंडल अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. त्यामुळे 7 मार्च रोजी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी खडी क्रशरमुळे होणाऱ्या नुकसानग्रस्त भागाची स्थळ पाहणी केली होती. त्यानंतर तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी पुढील आदेशापर्यंत येथील सर्व खडी क्रशर बंदचा लेखी आदेश दिला होता. दरम्यान 20 मार्च रोजी प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीत खडी क्रशर मालक व सर्व आंदोलनकर्ते शेतकरी यांनी संयुक्त बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत आंदोलनकर्ते शेतकरी व खडी क्रशर मालक यांच्या समक्ष नुकसानग्रस्त भागाची पाहणी अहवाल प्रदूषण महामंडळाकडून प्राप्त होईपर्यंत खडी क्रशर बंदचा आदेश कायम केला होता. याच अनुषंगाने पुन्हा कोल्हापूर येथे प्रदूषण महामंडळ कार्यालयाला शेतकऱ्यांनी कृती समितीमार्फत 26 मार्च रोजी निवेदन देत लक्ष वेधलं होतं. मात्र या खडी क्रशरवर अद्याप ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे 17 एप्रिलपासून हलकर्णी बसस्टँड येथे बेमुदत उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी या निवेदनातून दिला आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.